चुलप्पा. हाय दादा, काय करता? चो झालं का चहा पाणी तुमचं दादा?
दोरी का बांधली असेल गं?
काय माहित. अजून करायचे, डिलीट झालं नाही, अजून करायचं आहे.
ए बाळ इथं कोडदाण्याच्या बाळ इथं सर तिकडं
आ काय डिलीट झालं नाही म्हणता दादा, चहा झाला का विचारते मी.
यो. सांगितलं ना तुला बारकाय.
चहा झाला नाही का बरं? त्या त्या करून काय वहिनी नाहीत का चहा करायला?
आई असू शकत नाही
परती.
गप तोंड बंद ठेव.
मला अजून लग्न झालंय, कुठल्या वहिनी येत आहे. असं आहे काय? मग आई असतील, आई साहेब.
ए उतर तू खाली. इथं कशाला फिरायला लागले तोंड? उतर खाली, खाली उतर. हम्म. ते बी दोघी आले. काय झालं तुमच्या?
पटपट लाईक करा सर्वांनी.
हो.
पोरं पण असतं भाड्या.
उतर खाली खाली.
माझी आई आहे. मग पिला का चहा? दिला का आईने? अजून काय चालू आहे? सगळेजण कमेंट करा. मारला का? कुठे आहे दीदी? कुठे आहे दीदी? मी तर मुंबईत आहे, मम्मीकडे आमच्या. पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा. आमचा आरू, आमचा आरू आरू आरू. हो दीदी, दोन मिनिटं. दीदी, अजून काय चाललंय? काय नाही, बसले तुमच्यासोबत गप्पा मारत सगळ्यांसोबत. व्हिडिओ क्वालिटी वाढवा. कुठनं वाढवता व्हिडिओ क्वालिटी? रेंजच नाही इथं. F F touch king new subscriber, thank you दादा, thank you. कुठून आहे तुम्ही? लाईक कर दिया मैंने. अच्छा, आप कहाँ से हो? धन्यवाद, लाईक किए है तो. आना, मी पिते, आण. पिला ना?
एकाच गोष्टीला
फ्रुटी पिते का बघ तुझी.
पाईप टाकू दिली ना.
टाकून नाही दिलं. काय म्हणतायत? कुठली बाळा तू? पोलीस पाटील बापू मुळशी. हाय काका, कोण आहेत तुम्ही? मी सोलापूरचे आहे. आपण कुठले? मुंबई. एवढ्या मोठ्या सीता आणि रेंज राहत नाही. अहो, कसाची आउटसाईड एरिया आहे ना, त्याच्यामुळे रेंजच येत नाही. दिवसभर तुम्हाला सांगते, मोबाईल मध्ये काय बघायचं म्हणलं तरी रेंजच नाही इथं.
बघ दे दाव नीट पिते का बघ बरं कसं करायचं.
रेंजच नाही इथं. अरे, मी मुळशीवाला. ओके दादा. दादा, काका कोण आहेत? झालं का चहा पाणी?
हे बर बर. अजून काय मग, काय चाललंय विशेष सर्वांचं? कोणी मारलं, कोणी मारलं? हा
मम्मी कुठं कुठं?
ते दिवस.
अगं हे चावतंय की त्याला.
आणि इकडे सोलापूरला तर रेंज राहत आहे. हो, तिथं आहे आपलं, पण इथंच कशी काही नाही काय माहित. जिओच्या कार्डला. पुण्यातला गावाला मी मुळशी पॅटर्न बघितलं का?
नुसतं हागर भांडीचा.
आगाऊपणा आगाऊपणा.
हो हो, कसं मारायला.
मारते तुला.
हं?
काय केलं मावनं?
सुंदरी, सुंदरी कुठे?
काय केलं मावनं? मारलं तुला? दोन घोट तर पितो का? आणि करते मुटक. मुंबईला पाऊस आहे की नाही? आहे आहे. घे ग, घे राहायला, घे घे. बुक एकच एक. मुंबईला पाऊस मस्त भरपूर आहे पाऊस.
काय काय?
हे बाई, लय वैरी कडवाई.
हो हो.
अजून काय मग? तिथे आहे का पाऊस दादा? पाऊस म्हणजे त्याच मान्सून यायच्या आधीच पाऊस चालू झालाय.
छी. खाऊ कुठलं खाऊ खाऊ.
सोनाली जाधव हाय. सोनाली ताई हाय. खूप दिवसांनी आलात लाईव्ह ला. काय करताय? झालं का चहा पाणी?
काय करू याला? मला वाटतं ना असं सपा सपा ऐकत बी नाही. तो काय ओरडायला.
असं आहे काय हंगी? कसं बघतोय ते मुद्दाम केल्यावर. हो हो, तू जा बरं इथनं, उठ उठ बरं, जा जा जा, तू ह्याला वापस नाही घेऊन जा. हो, पाऊस आहे ताई. तुमच्या इथे कसं आहे वातावरण?
चला भूर जायचंय, चला. चला भूर जायचंय.
जा भूर भूर जावा भूर. अजून काय म्हणता? चाव सांगे.
हे गपकी चावायला नाही सांगत. काय आहे काय आहे? हो, हो. हा, काय म्हणत पळायला?
काय म्हणताय अजून फॅमिली मंडळी? मस्त मस्त कमेंट करा.
हो, धर तुला.
पाऊस आहे का? याला बघ तू. ह्यांनी तर आता आत बोला पटपट कमेंट करा मंडळी.
का बोलू?
कमेंट करा सर्वांनी पटपट.
अच्छू गेली, छू गेली गेली फोन धर.
बोला मंडळी, कमेंट करा. करा कमेंट सर्वांनी पटपट पटपट कमेंट करा.
दे याला सांगा गाडी घे म्हणतो आणि देत बी नाही.
ए नको पिलू. बोला पटपट सर्वांनी. लाईक पण करा. ए पडल खुर्ची तुझ्या अंगावर.
तेच करायला लागलं जसं बाळ.
ए पडशील.
आहे का, आहे का, कसं करते, आहे का कसं करते. कशाला फड काढतो रे तू बी?
बोला पटपट.
सुंदरी
विवेक
सुंदरी कुठे आहे?
अभंगराव, हाय विवेक दादा, हाय.
सुंदरी हाय सुंदरी आहे.
कुठून आहात तुम्ही?
सुंदरी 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 आमच्या आरूची सुंदरी आहे.
बोला बोला तुम्ही पण. झालं का चहा पाणी?
तिथनं बोलू नका आहे.
लाईक करा सर्वांनी पटपट. पंढरपूर, अच्छा.
काय करा सांग की त्यांना.
मारलं मी कसं बोलायला लागलाय.
तुम्ही? आम्ही सोलापूरचे आहोत. मोहोळ तालुका. काय करताय? झालं का चहा पाणी? चहा पाणी झालं का तुमचं? हो, बर बर बर. मग काय पाऊस आहे का तिकडे? पाऊस आहे का तिकडे?
दी आ आ आ
सोलापूर सोलापूर, सोनापूर नाही दादा, सोलापूर.
अगदर.
मोहोळ. हो, मोहोळ मोहोळच. चुकून टाईप झाला. अच्छा अच्छा, असू द्या असू द्या. मग काय अजून दादा, काय चालू आहे? पाऊस आहे का म्हणलं पंढरपूरला? पाऊस नाही. अच्छा. बर बर.
दी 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 मला. इथे इथं बसली मला तुटली बांगडी माझी, झालं का समाधान?
हम्म. आभाळ आहे हो, तरी पण छान वाटतं ना वातावरण आभाळाचं असलं तरी.
होय का?
पण गरमी खूप होत्या.
म्हणलं संत.
अजून कसं आहे, नदीला पूर आला आहे. हो, मग पाऊस चालू झाले म्हणल्यावर नदीला पूर येणारच की.
पंढरपूरची.
मामा, त्यानं थडकला आता मी त्याला काय केलं नाही.
तुला चावल ना गांडीला पायाला तेव्हा कळल तुला.
पंढरपूरला कधी येत आहे? पंढरपूरला आमचं काय आहे, आम्ही कसं येणार पंढरपूरला दादा? कोण ओळखीचा असेल तर येतो ना. देव आहे. हम्म, हो आहे की. देव आहे ना.
हो पांडुरंग आहे की आहे पांडुरंग पांडुरंग विठ्ठुमाय आहे की.
तो काढायला तुला कोण तू या स्टूलला अजिबात हात लावायचा नाही. तू स्टूलला हातच लावायचा ना.
विठ्ठू लोकमाय विठुमाय म्हणजे
गो खाऊया. ए इथं खेळ तू, इथं खेळ, इथं खेळ.
नाही मी आहे आता. हो का दादा?
हा? हं? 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 हं?
सर्वांनी पटपट लाईक करा एक आणि छान छान कमेंट करा. चांगल्या कमेंटचे उत्तर लगेच भेटणार.
हो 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 हो.
ए चावलं चावलं, चावलं. काय करत आहे?
तू
काय नाही, बसले आहे. लहान मुलाची भांडणं चालू आहे, ती बारकं मोठ्याला चावतंय, ती रडतय.
काय काम आहे रे तिकडं?
दिलं रागानं फेकून येणं बी वाळ्या.
आता ह्यांना तिकडं जाऊ दे की याला सांग.
खूप धिंगाणा लेकरांचा पण असतो. ओके बाय सर्वांना, भेटू संध्याकाळच्या लाईव्हला. बाय. सर्वांनी स्वतः स्वतः लाईक करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा.